आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. अंमली पदार्थ जनजागृती सायकल रॅलीचे आयोजन आज बुधवार दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते सव्वा आठ या वेळेत माननीय पोलीस अधीक्षक सो श्री संदीप दुगे यांचे आदेशान्वये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विटा श्री विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थितीमध्ये विटा शहर तसेच कामगार वस्तीतून कामगार ठिय्या मुख्य रस्त्याने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅली ही विटा पोलीस स्टेशन येथून सुरू होऊन ती छत्रपती शिवाजी महाराज चौकात तासगाव रोडने मुल्ला गल्लीतून उभ्या पेठेतून पाण्याच्या टाकी मार्गे कराड रोडने नेवरी नाका, शिवाजीनगर, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यापासून मॉडर्न हायस्कूल, मायणी रोडने वन विभागाच्या कार्यालयापासून चौंडेश्वरी चौकातून सावरकर नगर मार्गे खानापूर नाका येथून पुन्हा कराड रोडने छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये दारूची नशा होईल जीवनाची दुर्दशा, संसार उद्ध्वस्त करी, दारू बाटली स्पर्श नका करू, दारूने जिंकला संसार भंगला, घ्याल नशेची गोळी तर होईल शरीराची होळी, अंमली पदार्थांपासून दूर रहा, ड्रग्ज, नशेचे इंजेक्शन्स, तंबाखू, मावा, गुटखा, दारूपासून दूर रहा, आपले आरोग्य सांभाळा अशा घोषणा देऊन रॅलीची सांगता करण्यात आली. सदर सायकल रॅलीमध्ये पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासह एकशे चाळीस ते पन्नास नागरिकांनी, मुलांनी, कार्यकर्त्यांनी, पत्रकार, सायकल प्रेमी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
व्यसनापासून अलिप्त राहायचं, व्यसन करू नका. तंबाखू, मावा, गोवा, ड्रग्स, नशेच्या गोळ्या, इंजेक्शन.
Shri Vipul Patil D Y S P Vita, police महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान करण्यासाठी सूचना दिल्या होत्या.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांच्या आदेशानुसार आम्ही आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायकल रॅलीचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये विटा शहरामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यासाठी आम्ही ही सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. येथे इथं आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात विटामधील नागरिक, सर्व सायकलिस्ट प्रेमी इथं हजर झालेले आहेत. यातून आम्हाला समाजाला एकच उद्देश द्यायचा आहे की व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, ड्रगचा वापर टाळला पाहिजे आणि आम्ही आपल्या माध्यमातून एकच संदेश देऊ इच्छितो, रात्रीचे मित्र सोडा आणि आता सकाळचे मित्र धरा. Thank you so much.
हा हा बिगंड घेताय. हा, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आपली स्लोगन घ्यायची का? घेऊया की अहो, अहो घेऊया की.
ऐका, एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट. आपण.
कोणी कोणीतरी आधी सांगा, मग घोषणा देऊ.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.